विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी जी वचन आपण महाराष्ट्राला दिली त्यातलं एकही आश्वासन अध्यक्ष मोदी पूर्ण झालं नाही जिसे निभा ना सकू ऐसा वादा नाही करता जिसे निभा ना सकू ऐसा वादा नाही करता जिसे निभा न सकू मय बाते अपने ताकद से जादा नाही करता मय बाते त्याच्यामध्ये अवकाश होता पण अवकाश शब्द मलाच बरोबर वाटला नाही त्याच्यामध्ये तमन्ना रखता हूं आसमान छू लेने की तमन्ना लगता रखता हूं आसमान छू लेने की लेकिन औरों को गिराने का इरादा नाही करता जयत राव माननीय दादांनी आणखीन एक मोठा विक्रम केलेला मला जेव्हा जेवढं जेवढं माहिती आहे तेवढं बघितलं तर आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये एवढा महसुली तुटीचा अर्थसंकल्प कुणी सादर केला नव्हता हे हो का त्यांना जर अरे म्हणता येत असेल तर मला एक म्हणता येत परंतु आम्ही पण काही समंजस भूमिका घेतो नको बाबा राज्याची जनता बघत असते पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटीची महसुली तूट दादानी सभागृहासमोर मांडलेली आहे आर्थिक शिस्त लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एक टक्क्याच्या आत ठेवलेल्या आहे तुम्ही जर टक्केवारीच बघितलं तर जयंतराव तुम्ही हसू नका तुम्ही हे हसण्याचे दिवस नाही हे समजून घेण्याचे दिवस आहे कर्ज जर असेल तर आपण आता आपलं आर्ग्युमेंट काय आम्ही फक्त अठरा एकोणीस टक्क्यावरच पोचले पंचवीस टक्क्यावर पोचलो तरी चालतं मला मान्य आहे चालतं अध्यक्ष महोदय आम्ही बघितलं ते गांडूळ असतं ना गांडूळ ते इकडनं चालतं का तिकडनं चालतं कळतच नाही दोन्ही बाजूनी चालतं असं सगळ्यांना वाटत असतं तसं काही जण काही जण सन्मानिय सदस्य दोन्ही बाजूनी बोलतात पण त्याने मग प्रायोरिटी सेक्टर परिणाम त्याच्यावर होतो गोर गरिबांना जे निधी मिळण्याची आवश्यकता असते मदत मिळण्याची आवश्यकता असते ते सगळे सेक्टर मध्ये कपात होते जयंतराव ज्यावेळेस अर्थमंत्री होते त्यावेळेस राज्याचं स्थूल उत्पन्न साडेआठ लाख ,00 कोटी होत आणि कर्ज होत एक लाख एक्क्याऐंशी हजार कोटी आता ते उत्पन्न आठशे बत्तीस अठप आठशे अठ्ठेचाळीस सहा पटीनं त्या ठिकाणी वाढलंय दहा पटीनं म्हणजे ते झालं एकोणपन्नास लाख एकोणचाळीस हजार कोटी म्हणजे जयंतराव ते समजा अठरा अठरा पंचावद अठरा म्हणजे दहा लाख ऐंशी हजार कोटी कर्ज काढलं पाहिजे तिथं आम्ही फक्त नऊ लाख कोटी काढले म्हणजे तुमच्यापेक्षा चांगलं आहे ते हो देतो तुम्हालाही देतो हेही देतो बाकीचंही बोलतो अध्यक्ष महाराष्ट्रात परिस्थिती काय कॉन्ट्रॅक्टर बोर्ड लावायला लागलेत की आम्हाला जेवढे पैसे आले तेवढे आम्ही काम केलेलं आहे पुढचे पैसे आले तर आम्ही पुढचं काम करू अशी महाराष्ट्रात कॉन्ट्रॅक्टरांची सरकारबद्दल गैरविश्वास निर्माण झालेला आहे काही तर शहानेपणा केला आणि सांगितलं हे कॉन्ट्रॅक्टर लोकांचं बजेट आहे आता धन्य त्यांचं काय म्हणजे काही कळतं का नाही काही मला त्यांना और टेंडर दहा पट दिले तर दाखवा ना कि बाबा हे टेंडर असं असताना दहा पट दिलंय आम्ही त्याची चौकशी करू ना परंतु उगीचच काहीतरी पण बोलतात आपण आपल्या बहिणींना मत हे पंधराशे रुपये देणार आहोत दे, दिले पाय देताय तुम्ही चांगली गोष्ट आहे मी असं म्हणणार नाही की आता ते एकवीसशे रुपये लगेच तुम्ही द्या कारण तुमची परिस्थिती बघितल्यावर अर्थसंकल्प वाचल्यावर मला ते धाडस ना की तुम्ही आता एकवीसशे रुपये देऊ शकाल अशी तुम्ही तर कोर्टात गेला होता काहीतरी म्हणले ते बंद करा काही जण म्हणले चुनावी जुमलाय अ चुनावी जुमला असताना काल होळीला तीन हजार रुपये दिले ही गोष्ट लक्षात ठेवा त्यामुळं पंधराशे रुपयावर भागले तर पंधराशे रुपये सगळ्यांना द्या माझी कळकळीची विनंती आहे एकाही महिलेच नाव कमी करू नका अजून लाडकी बाई यांच्या मनामध्ये अशी ठाण मांडून बसलेली आहे आता ती लाडकी आमची आहे त्याच्यामुळे तुम्ही दोडके झाला आणि तिकडे बसला स्लॅबचं घर आहे एअर कंडिशन घर आहे टीव्हीचं आहे का दोन चाकी आहे का चार चाकी आहे हे आता चौकशी करणं बरोबर नाही त्यांनी मतदान केलं निवडून दिले तुम्ही सगळे निवडून आला कष्टी डुबी लेकिन पाणी कम था असंही काहींनी सांगितलं आता तिकडचं पाणी कमीच व्हायला लागलेलं त्याला मी काय करू त्याचा विचार तुम्हीच लोकांनी केला पाहिजे आम्ही चुकून निवडून आलो पण तुम्ही पक्के त्यामुळेच निवडून आला त्यामुळं तुम्हाला निवडून आल्यानंतर आता त्यांना कमी करणं म्हणजे निकष लावणं कमजोरीया मत खोज मुझमे मेरे, मेरे दोस्त एक तू भी शामिल है मेरी कमजोरी अ दादा माझे पैसे कट कर करू नका हा प्रत्येक मंत्र्याच्या मनात धास्ती असते की कट लागेल <laughs> आणि कट लागेल अशी धास्ती असल्यामुळं मंत्री अर्थमंत्र्यांना अर्थमंत्री आपल्याला कट लावू नये ह्याचा प्रयत्न करत असतात सगळे मंत्री तमन्ना सच आहे तो रास्ते निकल आते तमन्ना सच आहे तो रास्ते निकल आते है तमन्ना झूठ आहे तो बहाने निकल आते तमन्ना झूठ आहे तो बहाने निकल आते है। आणि पंचेचाळीस हजार कोटी रुपये म्हणजे फार आहे पूर्वी चार हजार पाच हजार कोटीचं डिफिजिट असायचं पंचेचाळीस हजार कोटी, पंचे कोटी म्हणजे ह्या मंत्रिमंडळातल्या सगळ्या मंत्र्यांना दादांना शरण गेल्याशिवाय आता पर्याय राहणार नाही तुम्ही सगळे शरण गेला तर तुमच्या खात्याला कपात लागणार नाही मला हे कळत नाही ते इतक्या वेळेला अर्थमंत्री होते मग अर्थमंत्री ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर करतात त्यावेळेस काही त्या बाकीच्या मंत्र्यांनी काय त्या अर्थमंत्र्यांना शरण जायचं असतं का नाही मी हा खेळ फार वर्षापूर्वी करून बसलेलो आहे <laughs> मी याच्यात फार जुना खेळाडू आहे तुम्ही काळजी करू नका ऐकल्या शिव्या दुनियाच्या शिव्या दुनियेच्या झाली जरी बदनामी हे काय एक कमी मजेसाठी मी तुम्हाला आवडलो आहे आता जर गुंतवणूक झाली नसती तर संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र पहिला कसा राहिला असतं यांना कळत नाही का जयंतराव हो। तुम्ही अर्थमंत्री होता म्हणून तुमचं नाव घेतोय तुमच्या काळात चौदा पॉईंट त्रेचाळीस व्याज प्रदान महसुलीच्या जमिनीची टक्केवारी होते परत करायची चौदा टक्के आता आमच्या काळामध्ये पंचवीस सव्वीसला ती आली आहे साडे अकरा टक्के म्हणजे तिथं देखील म्हणजे आपलं महसुली जमा पण आपली त्या मानाने चांगली वाढलेली आहे पाच लाख साठ हजार नऊशे चौसष्ट कोटीची बोलतो बोलतो है, है बोलतो की आपण कुठं बोलतोय काय बोलतोय ह्या सभागृहाची परंपरा काय याचाही ताळमेळ त्यांनी ठेवलेला नव्हता काय आपण बोलतोय उचलली जीप लावली टाळ्याला की काय पद्धत झाली अध्यक्ष महोदय वीस टाळकी असताना पंधरा टाळकी असताना दहा टाळकी असताना एक मिनिट एक कसा राही तुम्ही पण बोलत असताना काही काही जण का बोलले मी मगाशी पण म्हणालो होतो मी नेहमी सन्मानिय सदस्यच म्हणतो पहिल्यांदा तुम्ही नव्हता परंतु सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव आणि मग इतर सगळे सन्माननीय असं म्हणून तेवढं ते सन्माननीय असं नाही मग तुम्ही पण बोलत असताना काही पण बोलायचं म्हणजे आता हा एक तर तुम्हाला भास्करराव माहितीये पाच वर्ष ह्या सरकारला ब्रह्मदेवाला तरी कोणी धक्का होऊ शकत नाही